हुश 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 हुश.
लाकूड आहे का ते?
ए आईला मगर आहे रे ते, मगर आहे. हुश हुश छू हुश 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 हुश.
हे चायला ते मगरच आहे रे.
नाही रे लाकूड.
नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी एडिटिंग चॅनलवर एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण फुल कडक व्हिडिओ एडिट केलेला आहे. तर आज आपण खास जे इंस्टाग्रामला तुम्ही बघू शकता बॉईज असे बीट सिंग स्टेटस बनवतात, तर ते स्टेटस कसे बनवायचे हे आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला ह्या व्हिडिओमधून शिकवणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण खूप भारी व्हिडिओ एडिट केलेला आहे. तर अशाच प्रकारच्या एडिटिंग आयडियाजसाठी तुम्ही अजूनही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला ऑलवेज सेट करून द्या, जेणेकरून हे आपण जे नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत असतो त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. तर मित्रांनो, या स्टेटसचं जे काही मटेरियल ते आपण पूर्णपणे फ्री दिलेलं आहे भावांनो, आपण कोणत्याच व्हिडिओला पासवर्ड देत नाही. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आणि या स्टेटसचं मटेरियल बिनधास्त डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला हे मटेरियल डाउनलोड करण्यास अडचण येत असेल तर तुम्ही आपल्या इंस्टाग्राम IDला नक्की फॉलो करून मेसेज करा, तिथे आपण तुम्हाला नक्की सांगू की कसं हे आपलं मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं भावांनो. तर भावांनो, तुम्ही हे व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला ह्या व्हिडिओला लाईक केले नसेल आणि कमेंट केले नसेल तर एक कमेंट नक्की करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. तर चला तर भावांनो, आपण वेळ न घालवता आजच्या व्हिडिओचा छोटासा मस्त असा स्टेटस प्रिव्ह्यू पाहून घेऊया. तर मित्रांनो, तुम्हाला हा स्टेटस प्रिव्ह्यू आवडलाच असेल तर एक लाईक आणि एक कमेंट नक्की करून द्यायची आहे भावांनो. आणि अशाच प्रकारच्या एडिटिंग आयडियासाठी तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर सिम्पली क्लिक करून द्यायचे आणि येणाऱ्या बेल आयकॉनला ऑलवेज सेट करून द्यायचे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला हे अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन ॲपची गरज लागणार आहे. तो अलाइट मोशनचा ॲप आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला नक्की मिळून जाणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक आपण डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, तर तिथून तुम्ही आपल्या जॉईन होऊन जायचे आणि अलाइट मोशन ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल करून घेतल्यानंतर सिम्पली आपलं डिस्क्रिप्शनला दिलेले बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट लिंक तुमच्या स्क्रीनवर अशा प्रकारे ओपन होऊन जाणार आहे. अशा प्रकारे ओपन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं भावांनो, तर आपल्याला बीटमार्क प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारचा इंटरफेस आल्यानंतर आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने मित्रांनो काही क्षणातच तुम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ बनवू शकता. तर इथं काय करायचं तर आपल्याला जे मॉडेल आहे आपलं, म्हणजेच आपण ज्यांचे फोटोज, म्हणजे तुम्हाला जर तुमचे फोटोज घ्यायचे तर अशा प्रकारे आपण जे काही फोटोज भावांनो, मी आता माझ्या भावाचा अशा प्रकारे मी पण माझ्या फ्रेंडचा अशा प्रकारे फोटोज घेतोय. अशा प्रकारे तुम्हाला या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे आणि या पुढच्या मार्कवर यायचं आणि एक्स्ट्रा पार्ट या मार्कचा यूज करून म्हणजे त्याची छोटी अशा प्रकारे ड्युरेशन कट होऊन जाणार आहे. यानंतर अशा प्रकारे तुम्हाला अशा प्रकारे थोडं झूम करून अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे भावांनो, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो अशाच प्रकारे आपल्याला दुसरा पण फोटोज तुम्हाला ॲड करून घ्यायचा असतो भावांनो. अशा प्रकारे आपण हा दुसरा पण फोटो बघू शकता भावांनो, खूप भारी फोटो आहेत. तर अशा प्रकारे हा पण आपण ॲड करून घेतलेला आहे. तर अशाच प्रकारे मित्रांनो शेवटपर्यंत फोटोज आपण ॲड करून घेऊया. तर भावांनो आपण अशा प्रकारे सर्व जे काही फोटोज ते तुम्ही बघू शकता, आपण अशा प्रकारे सर्व फोटोज ॲड करून घेतलेले. तर मित्रांनो मी फोटो ॲड करत तर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक केले नसेल तर लाईक करून ठेवा आणि कमेंट केले नसेल तर कमेंट करून ठेवा भावांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे हे ॲड केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला बॅकला येऊन आपण जी शेक इफेक्ट लिंक तुम्ही इम्पोर्ट केलेली आहे आपली ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे आणि हा जो पहिला इफेक्ट आहे मित्रांनो तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून घेतल्यानंतर मित्रांनो काय करायचं तर आपल्याला बॅकला येऊन जायचं आणि बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे. ओपन केल्यानंतर मित्रांनो तर मित्रांनो आपला हा आजचा जो काही व्हिडिओ आहे तो तयार झालेला आहे भावांनो. तर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी तुम्हाला कॉर्नर बटनवर क्लिक करायचं आहे आणि येणाऱ्या एक्सपोर्ट बटनावर तुम्हाला, आणि जर भावांनो तुम्हाला जर क्वालिटी हाय पाहिजे असेल तर सिम्पली या व्हिडिओ ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
सॉरी, व्हिडिओ ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता इथे 1080p मध्ये पण करू शकता किंवा 720मध्ये. आणि अशा प्रकारे तुम्ही वर बघू शकता इथे MB पण बघू शकता किती इन्क्रीज होते, बघू शकता इथे 8 MB. अशा प्रकारे क्वालिटी कमी होते तुम्ही. तर अशा प्रकारे आपण फुल करून द्यायचे आणि एक्सपोर्ट बटनावर क्लिक करून द्यायचे. आणि व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर तुमच्या स्क्रीनवर सेव्ह बटन येऊन जाईल. त्या सेव्ह बटन क्लिक केल्यानंतर तुमच्या गॅलरीमध्ये तुमचा हा व्हिडिओ तुमचा सेव्ह होऊन जाणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच प्रकारच्या एडिटिंग आयडियासाठी तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून द्या भावांनो, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन असतो. तर धन्यवाद.